या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
नमस्कार. आपला उत्सव आपली जबाबदारी म्हणून आपण मोरया प्रतिष्ठान आणि साई चौक मित्र परिवार निमगाव सावा आम्ही सर्वांनी मिळून मूर्ती संकलन केंद्र हा उपक्रम यावर्षी आपल्या गावामध्ये राबवला गेला. गणेश उत्सवामध्ये अघटित घटना घडल्या कारणानं आपण नवरात्र उत्सवामध्ये हा उपक्रम आपल्या गावामध्ये पहिल्यांदा राबवला. यामध्ये यावर्षी जर काल पाहायला गेल्या तर अनेक विसर्जन मूर्तींचे करण्यात आले आणि ज्यावेळेस विसर्जन होत असतं त्यावेळेस मूर्ती नेण्यासाठी 15 ते 20 मुलांना पाण्यात जायला लागत होतं. परंतु यावेळेस आम्ही थर्माईचा एक कॅम्प तयार केला होता आणि त्याच्यावरती 4 फूट 5 फुटापर्यंतची जी मूर्ती आहे, 6-6 फुटापर्यंत मूर्ती अगदी 2 जणांना 3 जणांना एकदम पाण्यात ज्या ठिकाणी ठाव आहे त्या ठिकाणापर्यंत नेण्यात एकदम सोपं गेलं आणि त्याचं विसर्जन अतिशय संरक्षित आणि सगळ्या तरुणांच्या कोणाच्या जीवाशी बेतणार नाही अशा पद्धतीनं झाले आणि आनंदात सर्व विसर्जन पार पडत आहे. पुढील काळामध्ये आम्हाला यावेळेस जरा साधनसामग्रीचा अभाव होता, परंतु पुढील गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, यासाठी एक आम्ही पाण्याच्या विसर्जनाच्या दिवशी एक चांगला सेफ्टी एक स्पॉट बनवणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्हाला जे जे काही आवश्यक साधनं आहे ते बनवून पुढील जे मूर्तींचं विसर्जन असेल ते एकदम सोप्या पद्धतीने कसं होईल यासाठी आमच्या सर्व निमगाव सावा आणि मोरया प्रतिष्ठानचं या ठिकाणी पुढील नियोजन असेल. आणि आपल्या सर्व गणेश उत्सव मंडळांनी, समस्त ग्रामस्थ निमगाव सावांनी जे काय आपल्या या उत्सवासाठी सहकार्य केलं आणि या मूर्ती संकलनासाठी महत्त्वाचं सहकार्य केलं, अशा सर्वच प्रशासनाचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.